आपल्यासोबत बोलण्यासाठी jaykumar gore आहेत. सर, एका महिलेसाठी तुम्ही नग्न फोटो पाठवल्याचा असे आरोप झालेले आहेत, तुम्ही कोर्टाची ऑर्डर देखील आणलेली आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
मला एक कळत नाही, दोन हजार सतरा साली हा गुन्हा माझ्यावर दाखल झालेला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन हजार एकोणीस साली तो कोर्टामध्ये चालला आणि कोर्टानं निकाल दिलेला आहे, निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि मला वाटतं कोर्टाच्या ऑर्डरचा अवमान करणं मला योग्य वाटत नाही. त्याच वेळी त्यांनी ते रेकॉर्ड डिस्ट्रॉय करायला सांगितलं कोर्टाने आणि ते रेकॉर्ड डिस्ट्रॉय झाला असेल मला माहिती नाही. पण माझं म्हणणं हे आहे की एवढ्या वर्षानं, सहा वर्षानंतर निकाल लागल्यावर यांना आठवण झालेली आहे या संदर्भातली, आणि सहा वर्षानंतर हे हा मुद्दा पुढे घेऊन येत आहेत. त्यामागे त्यांचं काय धोरण आहे मला माहिती नाही. अनेक लोक म्हणले की आता तुम्ही बघताय की एक सामान्य कुटुंबातला मुलगा राजकारणामध्ये येतो, सामान्य कुटुंबातला मुलगा चार वेळा आमदार होतो, मला काही पार्श्वभूमी नाही आहे, तेव्हा सामान्य कुटुंबातली मुलं पुढं आली किंवा सामान्य कुटुंबातला पॉलिटिशियन पुढं आला तर ज्या वेदना होतात प्रस्थापितांना, त्या वेदना होतात, त्याला नाईलाज आहे माझा, ते सातत्यानं होत राहील. पण मी आपल्याला एवढंच सांगतो की जर निकाल लागल्यानंतर पण जर कोण कुणाला टॉर्चर करत असेल, एक याच महिला नाही आणि कुठली महिला असेल तरीसुद्धा त्याच्यावर पोलिसांनी चौकशी केली पाहिजे, ॲक्शन घेतली पाहिजे. माझं अजिबात त्याच्याबद्दल कुठलं म्हणणं नाही. मी मागणी करेन की असं काय घडलं असेल तर कारवाई केली पाहिजे.
ते आता महिला उपोषण करणार असं म्हणते विधानभवनावर.
मला माहिती नाही.
आता कोर्टाने निर्णय दिलेला की डॉक्युमेंट डिस्टर्ब करायचे, तरी बद्दल ते फोटो बाहेर आलेत, मग का कुठे कोर्टात तुमची भूमिका काय असणार सर?
होईल दाखल. मी आपल्याला सांगितले मी फौजदारी दाखल करणार आहे.
नक्कीच ज्यांनी ज्यांनी याबद्दल जे ते फोटो बाहेर काढल्याचं सांगितलं त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करणार असं सांगितलं, तसं मी हक्कभंग देखील आणणार असल्याचं jaykumar gore यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा.